हे पहा मित्रांनो, आपण आज टाकळी कुंभकर्ण या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथं येऊन आपण एक 2 एकर क्षेत्र फिरलेलो आहोत. हे पहा, असा एरिया आहे, ड्राय एरिया आहे एकदम. हे त्यांचा पहिला घेतलेला बोर, एक लाईनवर पॉईंट आहे हा. सध्या एकदम क्लिअर बंद पडलेला आहे तो. हे असं लोकेशन आहे. इथं 1 एकर क्षेत्र आहे त्यांचं. या ठिकाणी आपण हे आपले शेतकरी मित्र आहेत आणि हे आमचे मित्र देशमुख साहेब. <clears throat> तर आम्ही इथं या एकरमध्ये येऊन इथं चेक केलेलं आहे, तर इथं काय आपल्याला पॉईंट सापडलेला नाही. पण आणखी एक दुसरं त्यांचं एकर ते हे मधली पट्टी समोरची सोडून त्याच्या पलीकडली पट्टीमध्ये त्यांचं एकरभर शेत आहे. तिथं आपण चेक करू आणि नंतर व्हिडिओ बनवू.
काहीतरी वाटायला नसतं. आता फिरायची. आता मला बसते फिरते. राईट वाटायला तर आहे का नाही? बस.
रामकृष्ण हरी. आपण आज परभणी जिल्हा, तालुका
परभणी सनपूर.
परभणी आणि गाव सनपूर या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आपण एक मगाशीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, आपण एक ते दाखवा दिसतं त्यांना, त्या साईडला 1 एकर क्षेत्र आपण चेक केलेलं आहे <coughs> आणि तिकडं काय आपल्याला पॉईंट सापडलेला नाही. त्यामुळे आपण हे एक चक्र आहे असं, हे 1 एकर आहे त्यांचं, हे लोकेशन दाखवा आपलं असं. एवढ्या क्षेत्रामध्ये 1 एकर इथं एक क्षेत्र आहे, म्हणजे असं मिळून त्यांना 2 एकर क्षेत्र आहे. तरी आपल्याला इथं एक पॉईंट सापडलेला आहे. हा 3 लाईनचा पॉईंट आहे. याला 2 लाईन म्हणजे एकदम कमजोर, म्हणजे वल्ल लागेल फक्त, आणि एका लाईनला चिखल होईल किंवा थोडंफार पाणी वाहील अशी कंडिशन आहे याची. एक समजा आपल्याला असं वाटतं की 1.25 इंची पाणी लागण्याची शक्यता आहे. तरी पण आपण जी काय कंडिशन आहे न वाढवून सांगता किंवा न चुकीचं सांगता बरोबर सांगितलेली आहे. तरी पण आपण शेतकरी मित्र आहे ते आपले, त्यांना काय त्यांचं काय मनोगत आहे ते एक व्यक्त करतील थोडं. बोला.
आपल्याला आशा होती की वाघमोडे साहेब यावं आपल्या इथं, पॉईंट दाखवावं. ते आले फोन करून, बोली तर आले आपल्याकडे, त्यानं पॉईंट दिला आहे. मात्र हे जास्त पाणी नाही, थोडंफार पाणी असं सांगितलं त्यानं, तर घ्यायचा नाही घ्यायचा आपल्या मनावर आहे. तर हे दुष्काळ पडला म्हणून आपला पहिला बोर कमी झाला म्हणून हे पॉईंट पाहितला आपण, त्यानं हे पॉईंट दिलेला आहे आपल्याला.
ठीक आहे, तरी बी आपण बघू आता त्यांचं मत काय आहे. समजा त्यांना अशी अपेक्षा होती की आपल्याला कमीत कमी 2 इंची पाण्याचा पॉईंट भेटल, पण तसं काही आपल्याला झालेलं नाही. आणि चुकीचं काही आपण समजा सांगून फसवणूक करण्यापेक्षा जे आहे ते सत्य सांगितलेलं कधी पण चांगलं. चालतंय, बघू आता पॉईंट जर झाला तर पुढचा व्हिडिओ टाकू, नाही झाला तर मग हाय हे व्हिडिओ टाकून देऊ. ठीक आहे, रामकृष्ण हरी.